नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण कंपॅरिझन म्हणजे तुलना कसं करायचं ते बघणार आहोत. त्याचे क्वेश्चन आपण बघणार आहोत. हे सर्व क्वेश्चन पी वाय क्यू आहेत. चला सुरुवात करूया आपण. पहिला क्वेश्चन आहे मित्रांनो बघा, सौरभ राजूपेक्षा लहान पण सीमापेक्षा मोठा आहे. लक्षात ठेवा बघा काय म्हटलंय, सौरभ हा राजूपेक्षा लहान आहे. याचा अर्थ कोण मोठा असणार? राजू मोठा असणार का नाही? कोणापेक्षा? सौरभपेक्षा. हे बघा, राजू मोठा आहे सौरभपेक्षा. त्यांनी काय म्हटलं की सौरभ हा राजूपेक्षा लहान आहे. बघा सौरभ राजूपेक्षा लहान आहे पण सीमापेक्षा मोठा आहे. कोण? सौरभ. तर सौरभ मोठा असणार आहे कुणापेक्षा? सीमापेक्षा. इथपर्यंत आलं. पुढे बघा, केतकी सीमापेक्षा मोठी आहे. कोण? केतकी सीमापेक्षा मोठी आहे पण सौरभपेक्षा लहान आहे. याचा अर्थ काय झालं? राजू मोठा आहे कुणापेक्षा मित्रांनो? सौरभपेक्षा. बरोबर आहे. त्याच्यानंतर हे बघा, केतकी सीमापेक्षा मोठी आहे पण सौरभपेक्षा लहान आहे. याचा अर्थ सौरभ मोठा असणार आहे कुणापेक्षा? केतकीपेक्षा. आणि त्याच्यानंतर केतकी मोठी असणार आहे कोणापेक्षा? सीमापेक्षा. बरोबर आहे. या पद्धतीने हे तुमचं झालेलं आहे. पुढे बघा, तर या विचारले काय, तर सर्वात लहान कोण आहे? बघा कोण कोण आहे बघा, वापस एकदा वाचा. सौरभ राजूपेक्षा लहान आहे. बघा सौरभ हा राजूपेक्षा लहान आहे पण सीमापेक्षा मोठा आहे. हे बघा सीमापेक्षा मोठा आला. बरोबर आहे. पुढे केतकी सीमापेक्षा मोठी. बघा केतकी सीमापेक्षा मोठी पण सौरभपेक्षा लहान आहे. बरोबर आहे. तर या पद्धतीने हे आन्सर आलेलं आहे. तर विचारले यापैकी सर्वात लहान कोण आहे? बघा सर्वात मोठा राजू असणार तर सर्वात लहान कोण आहे? सीमा आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल सीमा, ऑप्शन नंबर फर्स्ट. ठीक आहे, चला पुढे जाऊया. पुढला प्रश्न आहे बघा, विधान आणि निष्कर्षाचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा विधान दिलेलं आहे, निष्कर्ष पहिला कुठून जायचे? आर पासून टी ला जायचे. तर आर पासून टी ला कसं जायचं? बघा आर पासून एस ला जावं लागेल. तर आर पासून एस ला जाताना ग्रेटर दॅनचा सिम्बॉल आहे आणि एस पासून टी ला जाताना इक्वल टू चा सिम्बॉल आहे. तर ह्या दोघांमध्ये मोठं कोण असतं मित्रांनो? तर ग्रेटर दॅन मोठा असतो. म्हणजे आन्सर ग्रेटर दॅन यायला पाहिजे, पण दिलंय काय? इक्वल टू, म्हणजे हे चुकीचं आहे. पुढे बघा, पी पासून एस ला जायचे. पी पासून एस ला जाताना, पी पासून क्यू ला जाताना ग्रेटर दॅन, क्यू पासून आर ला जाताना ग्रेटर दॅन, आर पासून एस ला जाताना ग्रेटर दॅन. तर आन्सर पण ग्रेटर दॅनच यायला पाहिजे, पण दिलंय काय? लेस दॅन दिलंय, म्हणून हेही चुकीचं आहे. पुढे बघा, क्यू पासून टी ला जायचे. तर क्यू पासून टी ला कसं जाता येईल? क्यू पासून आर ला जाताना ग्रेटर दॅन, आर पासून एस ला जाताना ग्रेटर दॅन, आर एस पासून टी ला जाताना इक्वल टू. त्या तिघांमध्ये सर्वात मोठं कोण असतं? Greater than. दिले का ग्रेटर दॅन? दिले, म्हणून हे तिसरं बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल मित्रांनो फक्त निष्कर्ष तीन योग्य, जे तुम्हाला ऑप्शन नंबर चार मध्ये दिसतं. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढला प्रश्न आहे बघा, सागर हा विराजपेक्षा उंच आहे. कोण? बघा सागर मोठा आहे किंवा उंच आहे, बरोबर आहे. सागर उंच आहे कुणापेक्षा? विराजपेक्षा. बघा सागर उंच आहे विराजपेक्षा. पुढे अजित श्रीकांतपेक्षा उंच आहे. बघा इथं लिहू आपण आता, अजित हा श्रीकांतपेक्षा उंच आहे.
पुढे अजित हा श्रीकांतपेक्षा उंच आहे. सुजित बघा, सुजित सागरपेक्षा उंच आहे. बघा सुजित हा सागरपेक्षा उंच आहे, म्हणजे सुजित इथे येईल. आता काय झालं मित्रांनो बघा, सुजित उंच आहे सागरपेक्षा, सागर उंच आहे विराजपेक्षा आणि अजित उंच आहे श्रीकांतपेक्षा. पुढे बघा, सुजित सागरपेक्षा उंच आहे, श्रीकांत सु सुजितपेक्षा उंच आहे. बघा श्रीकांत जो आहे तो सुजितपेक्षा उंच आहे, बरोबर आहे. मग श्रीकांत सुजितपेक्षा उंच आहे, याचा अर्थ श्रीकांत इथे येईल, बरोबर आहे. आणि आपल्याला माहिती आहे की श्रीकांतपेक्षा उंच कोण आहे? अजित आहे का नाही? म्हणजे काय झालं मित्रांनो बघा, सर्वात उंच कोण असेल? अजित असेल. त्याच्यानंतर अजित नंतर कोण येईल? श्रीकांत येईल, बरोबर आहे. त्याच्यानंतर श्रीकांत नंतर कोण येईल? सुजित येईल. त्याच्यानंतर सुजित नंतर कोण येईल? सागर येईल. आणि सर्वात लहान कोण असेल मित्रांनो? तो विराज असेल, बरोबर आहे. तर या पद्धतीने हे तुमचे येईल. तर प्रश्न विचारलाय सर्वात जास्त उंच कोण आहे, तर सर्वात जास्त उंच अजित आहे, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल अजित, जे तुम्हाला ऑप्शन नंबर तीन मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा, कळतंय? पुढे जाऊ, पुढला प्रश्न बघा, ए हा बी बी पेक्षा उंच आहे. कोण? ए बी पेक्षा उंच आहे, बरोबर आहे. पुढे बघा, एम हा ए पेक्षा उंच आहे, एम उंच आहे कोणापेक्षा? ए पेक्षा, म्हणजे एम उंच आहे ए पेक्षा आणि ए उंच आहे बी पेक्षा. पुढे बघा, जी हा एम पेक्षा उंच आहे. बघा एम पेक्षा बी उंच कोण आहे? तर जी आहे, बरोबर आहे. जी हा एम पेक्षा उंच आणि वाय हा सर्वात उंच आहे, तर वाय सर्वात उंच आहे म्हणले, बरोबर आहे. तर उंचीच्या तुलनेत मध्यभागी कोण? बघा टोटल किती आहेत? एक दोन तीन चार पाच जण आहेत काय? तर मध्यभागी कोण आहे? यम आहे, बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल यम, जे तुम्हाला ऑप्शन नंबर एक मध्ये दिसते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा, कळतंय? पुढे जाऊ, पुढला प्रश्न बघा, अजय रमेशपेक्षा उंच असून, कोण उंच आहे रे? अजय उंच आहे कुणापेक्षा? तर रमेशपेक्षा. अजय उंच आहे कोणापेक्षा? रमेशपेक्षा. अजय रमेशपेक्षा उंच असून सदूपेक्षा ठेंगणा आहे. कोण? अजय. याचा अर्थ जो सदू असेल तो उंच असणार आहे अजयपेक्षा. बघा अजय हा रमेशपेक्षा उंच असून सदूपेक्षा ठेंगणा आहे, म्हणजे सदू हा अजयपेक्षा उंच असेल आणि अजय हा रमेशपेक्षा उंच आहे. पुढे बघा, समिधा अजयपेक्षा उंच आहे. समिधा अजयपेक्षा उंच म्हणजे कोण येईल? सदू उंच आहे कोणापेक्षा? अजयपेक्षा. पण अजयपेक्षाही उंच कोण आहे? समिधा आहे का नाही? तर सदू पुन्हा येईल समिधा, त्याच्यानंतर समिधाच्या नंतर कोण येईल? समिधा अजयपेक्षा उंच आहे ना, समिधाच्या नंतर अजय येईल आणि अजय उंच कुणापेक्षा आहे? रमेशपेक्षा आहे, बरोबर आहे. तर या पद्धतीने येईल. बघा समिधा अजयपेक्षा उंच असून सदू एवढी उंच नाही, बरोबर आहे. याचा अर्थ सदू समिधापेक्षा उंच आहे. तर सर्वात उंच कोण आहे? तर सर्वात उंच कोण आहे? सदूच आहे मित्रांनो. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल सदू, जे तुम्हाला ऑप्शन नंबर एक मध्ये दिसते. आणि सर्वात लहान कोण आहे किंवा सर्वात उंच कमी कोण आहे? सर्वात कमी उंच रमेश आहे, सर्वात उंच कोण आहे? सदू आहे. ठीक आहे, जे विचारलं ते तुम्हाला काढता येईल. पुढे जाऊ, पुढला प्रश्न बघा वर्गात पाच मुलं आहेत. अमोल बाबुरावपेक्षा उंच आहे. बघा अमोल उंच आहे मित्रांनो, कुणापेक्षा उंच आहे? बाबुरावपेक्षा उंच आहे अमोल, बरोबर आहे. चला पुढे चला, पुढे काय म्हटलंय बघा, अमोल बाबुरावपेक्षा उंच आहे पण चंदू इतका उंच नाही. कोण? अमोल. याचा अर्थ काय? तर चंदू हा अमोलपेक्षा उंच आहे. अमोल बाबुरावपेक्षा उंच आहे पण चंदू इतका उंच नाही. याचा अर्थ चंदू अमोलपेक्षा उंच आणि अमोल बाबुरावपेक्षा उंच. पुढे बघा, देवा हा ईश्वरपेक्षा उंच आहे पण बाबुरावपेक्षा छोटा आहे. कोण? बघा देवा, देवा जो असणार आहे तो कुणापेक्षा उंच आहे? देवा हा ईश्वरपेक्षा उंच आहे, बरोबर आहे. देवा हा ईश्वरपेक्षा उंच आहे पण बाबुरावपेक्षा छोटा आहे. याचा अर्थ बाबुराव हा मोठा असणार आहे कुणापेक्षा? देवापेक्षा. आणि देवा मोठा असणार आहे कुणापेक्षा? ईश्वरपेक्षा, बरोबर आहे. तर ही सर्वात लहान असणार आहे ईश्वर आणि सर्वात मोठा कोण असणार आहे? चंदू असणार आहे किंवा उंच असणार आहे. ठीक आहे, मोठा किंवा उंच. तर उंच आहे तर उंच असेल. तर विचार आहे सर्वात उंच कोण? तर सर्वात उंच कोण असेल? चंदू असेल. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल चंदू, जे तुम्हाला ऑप्शन नंबर तीन मध्ये दिसते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. समजतंय? पुढे जाऊ, पुढला प्रश्न बघा, सुहास हा सुजितपेक्षा उंच आहे. कोण? सुहास. बघा सुहास उंच आहे, कुणापेक्षा उंच आहे? तर सुजितपेक्षा उंच आहे. सुहास हा सुजितपेक्षा उंच पण संकेत इतका उंच नाही. कोण? सुहास. याचा अर्थ काय? तर संकेत हा सुहासपेक्षा उंच असेल. संकेत सुहासपेक्षा उंच आणि सुहास अजित सुजितपेक्षा उंच, बरोबर आहे. मयूर हा साहिलपेक्षा उंच. बघा कोण? मयूर आला एक अजून. मयूर कुणापेक्षा उंच आहे? साहिलपेक्षा उंच आहे. मयूर हा साहिलपेक्षा उंच पण सुजितपेक्षा लहान. याचा अर्थ काय? तर सुजित मोठा असणार मयूरपेक्षा आणि मयूर मोठा आहे कुणापेक्षा? साहिलपेक्षा. मोठा किंवा उंच, ठीक आहे, तुमच्या भाषेमध्ये उंच. तर विचारले काय? तर सर्वात लहान कोण? तर सर्वात लहान कोण आहे बघा, सर्वात लहान किंवा सर्वात कमी उंच कोण आहे? तर साहिल आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल साहिल, जे तुम्हाला ऑप्शन नंबर तीन मध्ये दिसते. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. समजतंय? पुढे जाऊ, पुढला प्रश्न बघा, अजय संजयपेक्षा उंच आहे. अजय उंच आहे, कुणापेक्षा उंच आहे अजय? तर संजयपेक्षा उंच आहे अजय. अजय संजयपेक्षा उंच आहे. रवी विजयपेक्षा बुटका आहे. रवी विजयपेक्षा बुटका आहे म्हणले. रवी जर बुटका असेल विजयपेक्षा, याचा अर्थ विजय मोठा असेल किंवा विजय उंच असेल रवीपेक्षा, कारण रवी हा विजयपेक्षा बुटका आहे म्हटलं होतं. विजय संजयपेक्षा उंच नाही, विजय हा संजयपेक्षा उंच नाही, याचा अर्थ संजय उंच असणार आहे कुणापेक्षा? विजयपेक्षा. मला सांगा, अजय उंच आहे संजयपेक्षा, संजयपेक्षा संजय उंच आहे कुणापेक्षा? विजयपेक्षा, आणि विजय उंच आहे कुणापेक्षा? रवीपेक्षा, बरोबर आहे. पुढे बघा, तर खालीलपैकी कोणते विधान निश्चित सत्य आहे म्हटलंय. संजय सर्वात बुटका आहे. संजय आहे का सर्वात बुटका? सर्वात बुटका तो कोण आहे? रवी आहे, म्हणजे पहिलं चुकीचं आहे.
विजय अजयपेक्षा उंच आहे. विजय अजयपेक्षा उंच आहे का? नाही ना, अजय उंच आहे, हे पण चुकीचं आहे. बघा, रवी सर्वात बुटका नाही, चुकीचं आहे. रवी तर सर्वात बुटका आहे आणि त्यांनी म्हणले नाही म्हणले, मग हे चुकीचं आहे. तर रवीपेक्षा संजय उंच आहे, रवीपेक्षा संजय उंच आहे, बरोबर आहे. बघा, संजय उंच आहे रवीपेक्षा, म्हणजे सर्व निश्चित सत्य कोणतं आहे? तर ऑप्शन नंबर चार हे निश्चित सत्य आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने या प्रश्नाचं आन्सर असेल. पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं तर जे कम्पॅरिझनचे क्वेश्चन होते, ठीक आहे, तर ते बघितलेले आहेत. सर्व प्रश्न एक्झामला विचारलेले आहेत. भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.